नमस्कार, स्वागत आहे आपलं नवीन मराठी ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आमच्याकडे खूप पाऊस येत होता. पावसामध्ये अथर्व खूप छान असं एन्जॉय करत आहे. खूप आज दुपारीच पाऊस चालू झालेला आहे. छान असं थंड करून घेते. छान असे इथे आम्ही आता मोदक बनवून घेतो. सगळे मोदक बनवून घेतलेले आहे. रोज या चॅनलवरती मी सात वाजता व्हिडिओ अपलोड करते, तर प्लीज तुम्हाला या चॅनलवरती डेली रुटीन बघायला आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन चॅनल आहे, प्लीज सपोर्ट करा. आज अंगारकी चतुर्थी असल्यामुळे इथे मी मोदक बनवणार आहे. अर्धी वाटी रवा आणि एक वाटी मैदा वापरून इथे मी मोदकसाठी लागणारं पीठ मळून घेणार आहे. आरव आता रांगायला लागल्यामुळे त्याला मी कडेवरच घेऊन पीठ मळत आहे. तो आता खाली बसत नाही आहे, खूप इकडे पड तिकडे पड करतो, त्यामुळे मी त्याला जवळच घेतलेलं आहे. मैद्यामध्ये इथे मी एक चमचा तेल आणि चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे. मैद्यामध्ये तेल छान असं गरम कडकडीत करून टाकलं की मोदक छान असे खुशखुशीत होतात. पण आरव माझ्याजवळ होता, त्यामुळे मी जास्त काही हे केलेलं नाही आहे, त्यामुळे मी नॉर्मलच तेल मैद्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता मी पीठ मळून घेणार आहे. पीठ जास्त पातळही नाही आणि छान असं घट्ट मळून घेणार आहे मी. इथे मी पीठ छान असं घट्ट मळून घेतलेलं आहे. इथे पीठ भिजवण्यासाठी इथे मी दहा मिनटं ठेवून घेतलेलं आहे. तोपर्यंत इकडे मी मोदकसाठी लागणारं सारण बनवून घेणार आहे. इथे मी अर्धा चमचा तेल घेतलेलं आहे कढईमध्ये टाकून आणि एक वाटी खिसलेले खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. खोबऱ्याचा किस छान असा भाजून घेतलेला आहे. खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. माझ्याकडे गूळ अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे मी इथे साखर वापरणार आहे. गूळ वापरला तर आरोग्यासाठी खूप छान आहे. माझ्याकडे गूळ अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी इथे साखर वापरलेली आहे. खोबऱ्याचा किस आता छान असा भाजून झालेला आहे आणि अर्धी वाटी इथे मी साखर टाकून घेतलेली आहे किसमध्ये खोबऱ्याच्या. छान असं साखर वितळेपर्यंत छान असं खोबऱ्यामध्ये साखर वितळेपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
साखर छान अशी विरघळलेली आहे आणि खोबरंही छान भाजलेलं आहे. इथे मी चार ते पाच विलायचीची छान अशी पावडर करून घेतलेली आहे उकळीमध्ये, तीही सारणमध्ये मोदकच्या मिक्स करून घेते. सारण एका प्लेटमध्ये काढून छान असं थंड करून घेते. छान असे इथे आम्ही आता मोदक बनवून घेतो. पाच वाजलेले होते आणि आरवची पण खूप छान अशी झोप झालेली होती आणि छान असा खेळत होता. अथर्व आणि आरव दोघं खेळत होते म्हणून म्हटलं की चला पटकन दोघं खेळत आहेत तोपर्यंत मोदक बनवून घेऊया. रात्रीचं पण आरव सातच्या नंतर खूप चिडचिड करतो, त्यामुळे मी लवकरच आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे अंगारकी लवकरच मोदक बनवून घेत घेत घेणार आहे. असं काही स्वयंपाक वगैरे करायला लागलं ना तर अथर्वला वाटतं की मला पण हिनं करायला द्यावा. तो सारखा मध्ये मध्ये लोडबोड करत होता. त्याला म्हटलं नाही बाळा, तू आरवला बघ. आरवला पण बघत होता आणि त्याला वाटायचं की मला पण हिनं पोळी वगैरे लाटायला द्यावी. इथे मी छान असं मोदक भरून घेतलेला आहे. अथर्व पण बन म्हणत आहे की मला पण भरू दे. आरव आता रांगायला लागलेला आहे, त्यामुळे तो एका जागेवर कसलाच थांबत नाही, सारखा इकडे तिकडे जातो, मांडीवर पण बसत नाही. अथर्वचं चाललंय मम्मा मला लाटू दे ना पोळी, <laughs> म्हणून लाटणं हातामध्ये घेऊन बसलेला आहे. तर खूप मला लाटायची लाटायची करायला लागलं, म्हणून मी त्याकडे एक छान अशी पिठाची गोळी बनवून दिली आहे त्याच्याकडे लाटण्यासाठी आणि तो लाटून देत आहे मला. अथर्वला असं मी काही स्वयंपाक करत असेल तर त्याला खूप मध्ये मध्ये करायला आवडतं आणि मी करून देत असते. मी पण थोडं असं काय करत असेल तर जे की त्याला करण्यासारखं आहे तर मी करून देत असते. त्याने काय होतं की मुलं जास्त चिडचिड करत नाही, त्यांच्या मनासारखं नाही ना झालं की मग अजून जास्त चिडचिड करायला लागतात. एकच पोळी थोडीशी लाटून दिली तर खूप खुश झाला. लहान मुलं अशाच खूप छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद घेतात. इकडे आरव पण आम्हाला मदत करू लागायला आलेला आहे, त्याला पण आम्हाला मदत करू लागायची आहे. खूप म्हणजे खूप त्याला एका जागेवर बसवतच नाही आहे, इकडे पळ तिकडे पळ चालू असते त्याच्या दिवसभर. आरव पण खूप खेळून खेळून दमलेला आहे. इथे मी त्याला मांडीवर घेतलेला आहे आणि आरव अथर्व पण आरवला छान खेळवत आहे. दोघं मस्त मस्ती करत आहेत. आता माझे मोदक झाले की मी इथं आरवला झोपी घालणार आहे आणि मग नंतर मी मोदक तळून घेणार आहे.
अथर्वचे पप्पा रात्री आठ वाजता येतात आणि मुलं पण रात्रीचं खूप चिडचिड करतात, नंतर स्वयंपाक वगैरे असतो, त्यामुळे मी दुपारचा वेळ होता त्यामुळे मी मोदक लवकर करून घेतले.
स्वामी, काय झालं?
इथे मी सगळे मोदक बनवून घेतलेले आहे आणि इकडे तेल पण गरम करायला ठेवलं होतं, तर तेल पण छान असं गरम झालेलं आहे. आता मी मोदक तळून घेते. मोदक छान असे तळून घेते. दोन्ही बाजूने छान असे तळून घेतले की मोदक छान असे कुरकुरीत होतात, खुशखुशीत. हा व्हिडिओ आता मी उद्या अपलोड करणार आहे, कारण आता मला संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा आहे अजून. तरी हा व्हिडिओ मी बुधवारी सात वाजता अपलोड करणार आहे. तर ही माझी मोदकची रेसिपी कशी वाटली ती तुम्हाला प्लीज कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की ही रेसिपी कशी वाटली ती. मोदक छान असे तळून झालेले आहेत. इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते मोदक. तर रोज मी या चॅनलवर डेली ब्लॉग अप सात वाजता अपलोड करत आहे. तर माझे डेली ब्लॉग तुम्हाला आव बघायला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल नवीन आहे सपोर्ट करा. धन्यवाद.